गंगाधर कोंबडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी Rahul Ashok Bodke, अ, नेत्रा अ, कंपनी प्रतिनिधी. अ, आपण आलो आहोत अ, अ, आवनखेड गावामध्ये. तर आपण एक थोडक्यात अ, घेवड्याबद्दल आणि शेतकऱ्यांची एक माहिती घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा ना.
नाव बाळासाहेब साहेबराव कोंबडे, आवनखेडगाव.
अ, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर आठ डबल झिरो अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न चारशे बारा.
अ, तालुका जिल्हा सांगा.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अ, सर, तुम्ही ही कोणता घेवडा केलेला आहे?
हा मी अंकिता नेत्रा केला आहे.
अ, आतापर्यंत किती तोडे झाले?
आता हा बघितला, हा तिसरा तोडा आहे. तर मग दुसऱ्या तोड्याला माझे दहा पोते निघाले ते.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघतायत अ, ह्या अ, किती?
दुस आता हा तिसरा आहे.
तिसरा तोडा आहे.
तर दुसऱ्या तोड्याला दहा निघाले ते.
हां हां.
पहिल्या तोड्याला दोन निघाले, दुसऱ्या तोड्याला दहा निघाले आणि आता आता अजून हा तोडा पूर्ण झालेला नाही आहे, आणि दोन दिवस जाईल.
अजून दोन दिवस जातोय.
हो, याचे पण दहा एक पो- त्याच्या आसपास किंवा बारा आहे.
आणि याच्यात अ, श- अ, म्हणजे मार्केटला कसा भेटतोय हा?
मार्केटला चांगली, माझा कालचा पंचेचाळीसशे गेला आहे.
अच्छा, म्हणजे इतर वाहनांच्या तुलनेत
मग बाकीचं सरासरी कालचं मार्केट बेचाळीस त्रेचाळीस, माझा पंचेचाळीस गेला आहे आणि क्वालिटी एकदम उत्कृष्ट आहे.
अच्छा, हा म्हणजे ग्रीनरी मार्केटला.
ग्रीन एकदम जोरात.
अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अ, शेंगा. तर ग्रीनरी मार अ, याची शेंगांची लांबी. अ, दादा, हे वाण तुम्हाला अ, याच्यासाठी कसं वाटलं, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती याची?
अं, रोगप्रतिकारशक्ती म्हटलं म्हटलं म्हणजे काय होईल, इतर अं, घेवडापेक्षा याची रोगप्रतिकारशक्ती एकदम उत्कृष्ट, म्हणजे रोग अळाई कीड विशेष मला काय दिसलंच नाही आतापर्यंत विशेष.
हां हां.
आणि जास्त पावडर मारायची गरज पण नाही पडली, कीटकनाशक बुरशीनाशक.
अच्छा, हा म्हणजे टॉलरन्सी चांगली आहे बुवा इतर वाहनांपेक्षा.
हो, एकदम.
तर अ, नाशिकमधून अ, तुम्हाला काही म- माहिती लागली तर म- माझा नंबर आहे ऐंशी पंचावन्न पंचावन्न सोळा चोवीस. तर तुम्ही माझ्या नंबरवरती संपर्क करू शकता.
धन्यवाद.